पुण्यामध्ये अ, भाजप पदाधिकाऱ्याकडून महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग झाल्याची घटना जी आहे ती घडलेली आहे आणि अ, हे प्रकरण आता अ, कुठेतरी एक मोठं वळण घेऊ बघतंय. मात्र या प्रकरणावर अनेक अ, वेगळ्या वेगळ्या स्तरावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत असतानाच आज आपल्यासोबत Congress च्या नेत्या संगीता तिवारी ज्या आहेत त्या आहेत. अ, ताई, भाजप पदाधिकाऱ्याकडून जो आहे महिला पोलीस अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याची घटना आहे, पण अ, कुठेतरी हे प्रकरण दाबलं गेल्याचाही आरोप विरोधकांकडून केला जातोय.
खरी गोष्ट आहे ना. तुम्ही पाहिलं असाल महापालिकेमध्ये ओंकार कदमनी जे केलं त्याच्यावर आयुक्तांनी कारवाई केली, आम्ही अभिनंदन करतो आयुक्तांचं, पण भाजपने काय केलं? तसंच हा प्रकार आहे. आता बघा, चित्राताईंनी त्यांच्या वॉलवर पण टाकलेलं आहे की त्याला अटक केली आहे.
हम्म, हम्म.
किती खोटं बोलतायत. मी स्वतः डीसीपींशी बोलले, ते म्हणले अटक नाही केलेलं आहे, त्याला एक नॉमिनल नोटीस देऊन सोडून दिलेलं आहे. म्हणजे हे जर म्हणतात आमची पार्टी संस्कारी आहे, आमच्यावर संस्कार आहेत, आम्ही महिला सन्मान करतात, म्हणजे मोहनलाल धाकडचे संस्कार आहेत का रस्त्यावर बसून विकास करायचा? हे यांचे संस्कार आहेत. म्हणजे या इथे महापालिका अधिकारी सेफ नाही, इथं पोलीस डिपार्टमेंटची महिला सेफ नाही, तर सामान्य जनता किंवा सामान्य महिला सुरक्षित नाहीये.
नक्कीच. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून देखील आरोप होतोय की अ, हे प्रकरण जे आहे ते कुठेतरी एका मोठ्या भाजपच्या नेत्याकडून दाबल्याची म्हणजे दाबल्याचा आरोप केला गेला. एफ आय आर कुठेतरी दाखल होऊ नये किंवा तक्रार दाखल करून घेऊ नये यासाठी मोठे प्रयत्न केले गेले.
शंभर टक्के ना. हे जर दुसऱ्या कोणी सामान्य माणसाने जरी केलं असतं ना, त्याला यांनी पार ससूनला पाठवून सगळं करून सगळ्या उपाययोजना झाल्या असत्या. मग ह्याला का F V I P treatment दिली जाते? याचा अर्थ वरनं कोणाचा तरी फोन आलाय, त्याच्याशिवाय हे प्रकरण दाबल्या जात नाहीये. पक्ष म्हणून यांनी कारवाई करायची का नाही? पक्षाने यांना कमीत कमी सहा वर्ष तरी निलंबन केलं पाहिजे. पक्षात अशा लोकांना तिकीट नाही दिलं पाहिजे, पद नाही. हा माज येतो कुठून? सत्तेत नाही येतो, खुर्चीतनं माज येतो. आणि हा माज आहे कारण का मी स्वतः फेस केले. माझे भवानी पेठेमधल्या बिल्डिंगवर यांनी स्वतःचा बोर्ड लावला होता त्याच्या बहिणीचा. मी कमीत कमी आठ कंप्लेंट खडकला केल्या, पण कारवाई झाली नाही. शेवटी मला कोर्टात जावं लागलं, तेव्हा या कोंढरेचा बोर्ड खाली उतरला. म्हणजे ही माजुरडेपणा, हा महिलांवर अत्याचार करण्याचा प्रयत्न, बॅड टच करण्याची हिंमत येते कुठून? यांना माहिती यांचा आका आहे कुठेतरी बसलेला.
अ, कोंढरेंवरती कारवाई झालेली आहे, त्यांचा राजीनामा जो आहे तो घेण्यात आलेला आहे. मात्र तुम्ही जसं म्हणालात ओमकार कदम अ, जो पदाधिकारी आहे भाजपचा त्याच्यावर महापालिकेत बंदी घातली, पण त्याचा राजीनामा अजून कुठे घेतल्याची माहिती येत नाही.
नाही नाही ताई, घाटेंचं तुम्ही वक्तव्य वाचा. त्यांनी असं सांगितलंय की आरोप जोस्तर सिद्ध होत नाही तोच तर निलंबन आहे. समजा आरोप सिद्ध झाले नाही, ते सिद्ध होणारच नाही, शेवटी ते सगळं प्लॅन आहे, सिद्ध होणार नाही, मग ते पुन्हा त्यांना पक्षात घेणार. म्हणजे ही दुर्योधन दुःशासन यांच्याकडे जिवंतच राहणार आहेत.
नक्कीच. तर आपण आता अ, संगीता तिवारी यांची प्रतिक्रिया जी आहे ती जाणून घेतलेली आहे आणि अशा प्रकारचे अ, ज्या ज्या घटना भाजप पदाधिकाऱ्यांकडून घडत आहेत त्या प्रकरणी त्या मोठ्या तीव्र झालेल्या पाहायला मिळाल्या. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.